यंदाच्या गणेशोत्सवात अमरावतीच्या बडनेरा परिसरातील जय हिंद गणेशोत्सव मंडप विशेष चर्चेत आलाय. इथं सहा फूट उंचीची इको फ्रेंडली आणि अनोखी गणेश मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. ती पूर्णपणे पंच्याहत्तर किलो खारीक पासून बनवण्यात आली आहे. मंडपातील कार्यकर्त्यांनी दोन महिने अथक परिश्रम घेऊन ही मूर्ती साकारली. पंच्याहत्तर किलो खारीक बारकाईने जोडून, सजवून आणि आकार देऊन बाप्पाचे दिव्य रूप तयार करण्यात आले. दरवर्षी गणेश मूर्ती काहीतरी वेगळ्या आणि प्रेरणादायी रूपात साकारता येते, हा संदेश या प्रयोगातून दिलाय. ही मूर्ती पाहण्यासाठी दूरदूरहून भाविक इथं दाखल होत आहेत. बाप्पाचे अनोखं रूप लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरतंय.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.